पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त कौठा परिसरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधवाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना आदरांजली वाहत जयंती साजरी केली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
सर्वप्रथम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299 जयंतीनिमित्त तमाम माझ्या बांधवांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज कवठावासियातर्फे सर्व आमच्या जयमल्हार मित्रमंडळाच्या वतीने भव्य असा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आताच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच्या प्रतिमेचे पूजन झालेलं आहे. ठीक 4 वाजता भव्य असे कवठा, जुना कवठा इथून रवीनगरला भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीनंतर 4 वाजता भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे. तसेच नांदेड शहरातून जे मोठ्या प्रमाणात रॅली येत आहे त्याचं सांगता रवीनगर येथे होत आहे. त्या सांगतेला अतिशय उत्साहामध्ये आमच्या कवठा येथील तरुण त्या रॅलीचं स्वागत करणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात फटाक्याची आतिषबाजी करणार आहेत. तरी माझी प्रशासनाला एवढी सूचना आहे, नांदेड शहरामध्ये लवकरात लवकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा अश्वारूढ पुतळा लवकरात लवकर या नांदेड शहरामध्ये व्हावे, हीच प्रशासनाला व या शासनाला मी अशी विनंती, हातजोडून विनंती करतो. धन्यवाद.
आज सर्वप्रथम सर्व देशवासियांना लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी नांदेड शहरात नाही तर भारतभरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. याच प्रकारे आज या कवठा नगरीमध्ये सुद्धा नांदेड शहरात विविध ठिकाणी विविध उपक्रम राबवले आहेत. रक्तदान शिबिर आहे, अन्नदानाचं आहे, आरोग्य शिबिर आहेत आणि भव्य शोभायात्रा संध्या 4 वाजता निघणार आहे. पण प्रथमतः आम्हाला अहिल्यादेवीचं स्मारक अनेक वर्षापासून मागणी आहे की नांदेड शहरामध्ये झालं पाहिजे. सर्व महापुरुषांचे स्मारक नांदेड शहरामध्ये झालेले आहेत, पण आज तागायत नांदेड शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर स्मारक नाही. त्यामुळे सर्व समाज बांधवाच्या वतीने विनंती आहे की येणारी 300वी जयंती अहिल्यादेवीच्या स्मारकाजवळ झाले पाहिजे आणि नांदेड शहरामध्ये मोठे स्मारक व्हावं ही सर्व समाज बांधवाची इच्छा आहे. कारण अहिल्यादेवी होळकरांचं कार्य एकट्या समाजापुरतं, जातीपुरतं नाही. अखंड छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा झेंडा अटकेपार लावण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. त्यांना जातीवर न बाळगता त्यांचं स्मारक लवकरात लवकर करून न्याय देण्याची भूमिका करावी, नाही तर अन्यथा सर्व समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल याचं दखल इथल्या समाज.